वांगणी शहरामध्ये रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस खालावत चालली आहे. अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यानंतर रस्त्यांची परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. येत्या काही दिवसातच गणपती बाप्पाचे आगमन होत असून शहरामध्ये उत्सवी वातावरण सुरू झाले आहे. मात्र अशा खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना व मंडळांना मूर्ती व सजावटीचे ने आण करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की प्रत्येक वर्षी गणपतीच्या आधी रस्त्यांच्या दुरुस्तीचे कामे केली जातात, पण यावर्षी अजूनही अनेक भागात कामे अपुरी आहेत. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष जयेश केवणे. अ, गोरेगाव ते ढवलेपाड्यापर्यंत नऊशे मीटरच्या रस्त्याचा आपण वारंवार पाठपुरावा करत आहोत, परंतु राजकारण्यांना राजकारण करण्यातच व्यस्त आहेत. इलेक्शन, पंचायत समिती, जिल्हा परिषद समोर येत आहेत, परंतु सर्वसामान्यांना जे त्रास होतात त्याच्यासाठी कोणीही उभं राहत नाही. तर सार्वजनिक बांधकाम विभागाची कालच आम्ही पक्ष संघटनेकडून भेट घेतली आहे. राकेशजी टेंबे होते, सुनीताजी परब आमचे तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष होते व मी आम्ही त्यांना लेखी पत्रव्यवहार केला आहे की गणपतीच्या अगोदर याच्यावर तोडगा नाही निघाला तर येथे रास्ता रोको आंदोलन होईल व त्याची प्रत आज पोलीस स्टेशनला सुद्धा देत आहोत. बदलापूर.